प्रेक्षक हो नमस्कार. आवाज वार्ता चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आजचा अर्थसंकल्प, या अर्थसंकल्पातील अकरा मुद्दे आपण जाणून घेऊयात. यातील पहिला मुद्दा आहे नवी कररचना. बारा लाखांपर्यंतचं उत्पन्न आयकरमुक्त असेल. ज्यांचं सामान्य उत्पन्न बारा लाखांपर्यंत आहे, कॅपिटल गेन्स वगळता त्यांना टॅक्स रिबेट देण्यात येईल. त्यामुळे त्यांना टॅक्स भरावा लागणार नाही. न्यू टॅक्स रेजिमचे टॅक्स स्लॅबही बदलण्यात आले आहेत. शिवाय अपडेटेड रिटर्न चार वर्षांपर्यंत फाईल करता येणार. अर्थमंत्री सीता निर्मला सीतारामन यांनी दुसरा मुद्दा असा मांडला आहे, ज्येष्ठ नागरिकांना दिलासा. ज्येष्ठ नागरिकांसाठी टी डी एस मर्यादा दुप्पट करून एक लाख रुपये करण्यात आले आहे. तर घर भाड्यापासून मिळणाऱ्या उत्पन्नासाठीची टी डी एस मर्यादाही वाढवण्यात आली आहे. आधीच्या दोन लाख चाळीस लाखांवरून वाढवून ही मर्यादा सहा लाख करण्यात आली. न्यू इन्कम टॅक्स बिल पुढच्या आठवड्यात सादर केलं जाईल. हे बिल समजायला सोपं असेल आणि न्यायाधि आधारित असेल असं अर्थमंत्र्यांनी म्हटलं आहे. पंतप्रधान धनधान्य कृषी योजनेची घोषणा. तिसरा अर्थसंकल्पातील मुद्दा, पंतप्रधान धनधान्य कृषी योजनेची घोषणा करण्यात आली. यामध्ये राज्यासोबत भागीदारी करण्यात येईल. कमी उत्पादन असलेले शंभर जिल्हे निवडून तिथे काम करण्यात येणार आहे. एक पॉईंट सात कोटी शेतकऱ्यांना याचा फायदा होण्याचा अंदाज आहे. याशिवाय डाळींसाठीच्या आत्मनिर्भरता मोहिमेची घोषणा करण्यात आली आहे. तूर, उडीद, मसूर उत्पादनावर याद्वारे भर दिला जाईल. किसान क्रेडिट कार्डांतर्गत कर्ज मर्यादा वाढवली. शेतकऱ्यांसाठी हा पाचवा मुद्दा महत्त्वाचा. किसान क्रेडिट कार्डचा फायदा सात पॉईंट सात कोटी शेतकरी आणि मच्छीमारांना फायदा होतो. या कर्जाची मर्यादा वाढवून पाच लाख करण्यात आली. किसान क्रेडिट कार्डच्या माध्यमातून देशातील सात कोटी शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना आता सहजपणे कर्ज उप उपलब्ध होईल असा मार्ग मोकळा करण्यात आलेला आहे. किसान क्रेडिट कार्डसाठी अर्ज करायचा असेल तर तुम्हाला पी एम किसान सन्मान निधीत खातं असणं आवश्यक आहे. हे खातं असेल त्यांनाच सरकारच्या या योजनेचा फायदा घेता येऊ शकतो. या योजनेद्वारे शेतकऱ्यांना विनातारण एक पॉईंट सहा लाख रुपयांचं कर्ज मिळू शकतं. यानंतरचा मुद्दा आहे मेडिकल सीट्स वाढवणार. वैद्यकीय शिक्षणासाठीची महत्त्वाची घोषणा म्हणजे दहा हजार मेडिकल सीट्स वाढवणार असल्याचं अर्थमंत्र्यांनी जाहीर केलं आहे. पुढच्या पाच वर्षात मिळून पंच्याहत्तर हजार सीट्स वाढवण्यात येणार आहेत. तर शिक्षण क्षेत्रासाठीची आणखी एक घोषणा, पी एम रिसर्च फेलोशिप स्कीमद्वारे पुढच्या पाच वर्षांत दहा हजार फेलोशिप्स देण्यात येणार आहेत.
गिग वर्कर्ससाठी ई श्रम पोर्टल आणखी एक महत्त्वाची घोषणा. गिग वर्कर्ससाठी गिग वर्कर्सना आता ई श्रम पोर्टलवर रजिस्ट्रेशन करून I card मिळवता येईल. सोबतच त्यांना पी एम जन आरोग्य योजनेचा लाभ मिळू शकेल. एकूण एक कोटी गिग वर्कर्सना याचा फायदा होणार असल्याचं अर्थमंत्री सीतारामन यांनी म्हटलं आहे. पहिल्यांदा उद्योग सुरू करणाऱ्यांसाठी कर्ज. पहिल्यांदाच व्यवसाय सुरू करणाऱ्या एस सी एस टी वर्गातल्या पाच लाख महिलांना दोन कोटींचं टर्म लोन देण्यात येणार. उद्यम पोर्टलवर नोंदणीकृत सूक्ष्म उद्योगांसाठी पाच लाखांचं कर्ज देणारे क्रेडिट कार्ड देणार. लघु आणि मध्यम उद्योगांना दहा कोटींपर्यंतचं कर्ज देण्यात येईल, तर स्टार्टअपचं क्रेडिट लिमिट वीस कोटी करण्यात आलं आहे. ज्ञान भारतम मिशन. सरकारकडून ज्ञान भारतम मिशन जाहीर करण्यात आलं आहे. याद्वारे भारतातले जुने सरकारी दस्तावेज, ऐतिहासिक हस्तलिखितं यांचा शोध घेण्यात येईल, त्यांचं जतन करण्यात येईल, त्याचप्रमाणे डॉक्युमेंटेशन करण्यात येईल. या मिशनअंतर्गत एक कोटी जुने दस्तऐवज आणि हस्तलिखित जतन करण्यात येईल येतील. Heal in India. Heal in India नावाच्या योजनेद्वारे भारतातल्या मेडिकल टुरिझमला प्रोत्साहन देण्यात येईल. उपचारांसाठी भारतात येणाऱ्यांसाठीचा व्हिसा प्रक्रियाही सोपी केली जाणार असल्याचं या अर्थसंकल्पात म्हटलं आहे. या योजनेअंतर्गत पन्नास पर्यटन स्थळं उभारण्याचा सरकारचा मानस आहे. औषधांवरील कस्टम्स ड्युटी माफ. कॅन्सर आणि दुर्मिळ रोगांसाठीच्या आणखी छत्तीस औषधांवरील बेसिक कस्टम्स ड्युटी माफ करण्यात आली आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी छत्तीस जीवरक्षक औषधे पूर्णपणे करमुक्त करण्यात आली आहेत. वैद्यकीय उपकरणे आणि कर्करोगाची औषधे देखील स्वस्त होणार आहेत. सेमीकंडक्टर्स आणि इतर गोष्टींसाठी कस्टम्स ड्युटी हटवली. लिथियम आयॉन बॅटरीज, सेमीकंडक्टर्स आणि अक्षय ऊर्जा उत्पादनासाठीच्या मशिनरीच्या निर्मितीसाठी आवश्यक cobalt, lithium ion battery scrap, lead, zinc आणि बारा इतर खनिजांवरील बेसिक कस्टम्स ड्युटी हटवण्यात आली आहे. धन्यवाद.